तुम्हाला पण एक लाख एक हजार रुपये मिळवायचं असेल तर हा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. हो, एक लाख एक हजार रुपये कसे मिळणार? तर महाराष्ट्र शासनाने नवीन लेक लाडकी योजना तुमच्या मुलींसाठी घेऊन आलेले आहे. तुम्हाला एक लाख एक हजार रुपये कसे मिळणार या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही बघू शकता की तुमच्या मुलींसाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना लागू केलेली आहे. या योजनेचं नाव तुम्हाला माहितीच असेल, लेक लाडकी योजना. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला एक लाख रुपयेपर्यंत अनुदान मिळतो. ही योजना मुलींसाठी आहे. ज्या मुलींचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झालेला असावा. त्यानंतर कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. हे पात्रताचे निकष आहे. कुटुंबाकडे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असावं. या योजनेचे मुख्य हे दोन डॉक्युमेंट आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातील जे केसरी रेशन कार्ड असतं किंवा पिवळं कार्ड, तर तेच लोक यामध्ये पात्र आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्नाचा दाखला हा तलाठ्याकडून पाहिजे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पैसे कसे मिळणार आहे. तर जन्मानंतर पाच हजार, इयत्ता पहिलीत तुमची मुलगी गेल्यानंतर सहा हजार, इयत्ता सहावीत गेल्यानंतर सात हजार, इयत्ता अकरावीत गेल्यानंतर आठ हजार आणि मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर त्याला पंच्याहत्तर हजार रुपये निधी डायरेक्ट त्याच्या अकाउंटमध्ये महाराष्ट्र सरकार जमा करणार आहे. लवकरात लवकर याशा नवनवीन योजनेचे माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघून घ्या, लेक लाडकी योजनेचा फॉर्म तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तुम्ही गुगलवर जाऊन किंवा इतर वेबसाईटवर जाऊन देखील हा फॉर्म डाउनलोड करू शकता व हे भरून तुम्ही तुमच्या जवळच्या anganwadi सेविकाकडे जमा करायचा आहे आणि ते झाल्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळायला सुरुवात होईल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या job and yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.